नमस्कार. ही आहे आपला करडीचा प्लॉट. यापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळा प्लॉट दाखवला होता आणि हा प्लॉट वेगळा आहे. ही आहे आपली काळी आई, जी सोनं पिकून देते, ही काळी आई. तुम्ही म्हणसाल की बट्या तुला आई नाही का? मला एक आई आहे, पण ही माझी दुसरी आई, काळी आई. हे बघा जरा प्लॉट कसा आहे ते, कसा करडीचा प्लॉट आलेला आहे. सगळं कोण कोपरं बघा कसं एकसारखं आहेत. आणि ह्याच्यामध्ये अतिशय चांगलं उत्पन्न आलेलं आहे करडीमध्ये. मित्रांनो, करडी हे आयुर्वेदिक शरीरासाठी एकदम आयुर्वेदिक तेल की जे पूर्वी आपले वडील आजोबा वगैरे खायचे, परंतु आताच्या स्वयंपाकामध्ये महागाईमुळे हे तेल मिळत नाही, त्याच्यामुळं फार परेशानी चाललेली आहे. लोकांना बरेच आजार झालेले आहेत. त्यामुळं मित्रांनो, हे पहा, हे झाड आपण भाजी म्हणून सुद्धा बाजारामध्ये विकू शकतो किंवा खाऊ शकतो. अतिशय उपयुक्त अशी ही भाजी आहे. आणि हे पहा, ह्याला फुलं लागलेली आहेत. याच्यामध्ये करडीच्या बिया येतात आणि ह्यापासून आपल्याला तेल निर्मिती करता येते. कसा सुंदर हा प्लॉट आहे बघा. आणि ह्याचं एक आयुर्वेदिक वैशिष्ट्य म्हणजे हे जे झाड आहे, ह्या झाडाला पूर्ण काटे आहेत. हे पहा, हे काटे असल्यामुळं डुकरं वगैरे किंवा इतर प्राणी त्याला त्रास देत नाहीत किंवा ह्याला खात नाहीत. मित्रांनो, हे बघा झाड अतिशय उत्कृष्ट. मी म्हणेल की तुम्हाला जर जास्त दिवस जगायचा असेल, जास्त वर्ष, तर आपल्या शेतामध्ये दहा एकर शेती असेल तर एक एकर तुम्ही करडी लावा, करडीचं पीक घ्या. ते पीक घेऊन तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं तेल गाळून आणा. त्याचं तेल तुम्ही स्वतःच्या घरामध्ये, मुलाबाळांमध्ये, स्वयंपाकामध्ये वापरा, तुम्हाला अतिशय लाभदायक ठरेल. मी काय डॉक्टर नाही, परंतु एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सांगतो की हे तुम्ही कराच. एक एकर आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या मुलांसाठी एक एकर शेतामध्ये करडी करा. भलेही आपल्याला त्याचा बाजारामध्ये विकून पैसे नाही कमी होऊ द्या, परंतु एक एकर करडी शेतामध्ये करा. अतिशय उत्कृष्ट असं हे पीक आहे मित्रांनो. आणि एक विशेष या करडीची जात जी आहे, जी करडी आहे, तिला तुम्हाला दिसतंय का बघा कुठं, ह्याच्यामध्ये कुठं वाफा केलेला नाही, पाट नाही किंवा कसल्याही प्रकारचं पाण्याची गरज ह्याला लागत नाही. हे बघा, कुठंही पाणी दिलेलं नाही, तरी पण अशा उत्कृष्ट, अतिशय उत्कृष्ट अशी करडी आलेली आहे.
मित्रांनो, तुम्हाला आवर्जून आणखी एक मी गोष्ट गोष्ट दाखवणार आहे. शेतामधला रानमेवा तुम्ही बघितल्यावर तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. हा बघा शेतामधला रानमेवा. लहानपणी आपण अतिशय चवीनं आणि उत्कृष्टपणे अशी बोरं खायचो. हा पहा रानमेवा, अतिशय गोड मधुर असा हा रानमेवा आहे. हे पहा, तुम्हाला मी आवर्जून दाखवण्यासाठी आणलेला आहे. हे पहा, हे पहा मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज ह्याला लाईक करा, शेअर करा, कारण आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहेत. शेतकऱ्यानं शेतकऱ्याला पुढे घेतलं पाहिजे, शेतकऱ्यानं शेतकऱ्याची बाजू मांडली पाहिजे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आता आपल्याला एक व्हावं लागणार आहे. त्याच्यासाठी म्हणतो मित्रांनो, आपण आता एक होऊन लढलं पाहिजे. जय हिंद, जय किसान, जय महाराष्ट्र. मित्रांनो, शेतकऱ्याला बघा शेतामध्ये काय काय बघायला मिळतंय. तुम्हाला मी मोर दाखवतो. शेतामध्ये हा आपल्या चरण्यासाठी आलेला मोर आहे. तुम्हाला दिसणार नाही, त्याला भीती व दाखवण्याचं माझंही काही कारण नाही, परंतु आपल्या शेतामध्ये आला आहे,
खायला आला किडे.
केळी वगैरे खाण्यासाठी आलेला आहे. आता मला काटे टोचले तरी चालतील, मी आपल्याला थोडक्यात दाखवतो. अरे अरे, तो तिकडं पळतच चाललेला आहे. अरे हे असं आमचं छानसं शेत आहे, फारच छान आम्हाला इथं मला फील होतं आहे. आपल्या शेतकऱ्याची सर्वात मोठी संपत्ती आहे ते शेती आहे.